कोल्हापूर म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो म्हणजे कोल्हापूरचा खर्डा. तर कोल्हापूरची ही खर्डा चिकनची अगदी फेमस रेसिपी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी म्हणाल तर अगदी झणझणीत चमचमीत, खायला म्हणाल तर अगदी भन्नाट अशी ही रेसिपी आहे. झणझणीत असा खर्डा घालून केलेलं हे चिकन आणि खर्डा चिकन खावं ते भाकरी बरोबरच. तर मस्त अशी गरमागरम इथे नाचणीची भाकरी केलेली आहे. कुठल्याही प्रकारची भाकरी घ्या, पण ती भाकरीच हवी. त्यासोबत केलेला आहे तांबडा रस्सा. तर अशी ही झणझणीत आणि चमचमीत रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात.
त्यासाठी इथं मी घेतलं एक मोठं फुलपात्र.
1 किलो हे चिकन घेतलेलं आहे. थोडं मोठं मोठंच असे पीस घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून आणि नितळून हे चिकनचे पीस घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये घालूयात 2 चमचे हळद. चिकन आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत, तर छोट्या चमच्याने 2 चमचे हळद घातली. त्यानंतर घालूया त्याच्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा मीठ. तुम्हाला जितकं मीठ लागतं कमी जास्त त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये घाला. इथं मी अर्धा ते पाऊण चमचा मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अगदी छोट्या चमच्याने पहा 2 चमचे इथं धना पावडर घातलेली आहे. 2 ते 3 चमचे घालू शकता. त्याच चमच्याने घालायची आहे जिरा पावडर 2 चमचे. आले लसणाची पेस्ट घेतलेली आहे 1 मोठा चमचा. चिकन असं मॅरिनेट करायला ठेवलं की चिकनला चव छान येते आणि शिवाय मसाले जे आहेत ते व्यवस्थित चिकनमध्ये मुरले जातात आणि टेस्ट म्हणाल तर अगदी भारी अशी येते. त्यानंतर बघा, घरी तुमच्याकडे कोणताही चिकनचा मसाला असेल तर तो घालायचा आहे साधारणतः 3 ते 4 मोठे चमचे. तर इथं मी एव्हरेस्टचा हा चिकनचा मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. आता हे कोरडे मसाले सुरुवातीला चिकनला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आणि त्यानंतर याच्यावरती आपण अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. अर्ध्या लिंबाचाच रस घालायचा, याच्यापेक्षा जास्त घालायचा नाही, नाहीतर मग ते जास्त आंबट असं होतं चिकन. आता घालूया त्याच्यामध्ये साधारणतः 250 ग्रॅम दही, म्हणजेच पाव किलो दही मी इथं घातलं. आता सगळं साहित्य याच्यामध्ये घालून झाल्यानंतर व्यवस्थित असं हे चिकनला सगळं साहित्य चोळून असं लावून घ्यायचं. व्यवस्थित लावल्यानंतर आपल्याला हे चिकन मॅरिनेट होण्यासाठी साधारणतः एक 2 ते 3 तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीला 1 तास रूम टेम्परेचरला ठेवायचं आणि त्यानंतर पुढचे 2 तास हे चिकन फ्रीजमध्ये झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे छान असं ते मॅरिनेट होतं. आता हे चिकन मॅरिनेट व्हायला आपण ठेवून देऊयात.
आता आपल्याला एक ग्रीन पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
तुम्ही म्हणाल एवढ्या साऱ्या मिरच्या, पण ह्या लांबट आकाराच्या पोपटी कलरच्या मिरच्या कमी तिखट येतात आणि त्यामध्ये 5 ते 6 मी तिखट मिरच्या घातल्या. भरपूर असा पुदिना आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची मिक्सरच्या जारमध्ये आणि हे सगळं साहित्य थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं.
मस्त अशी एक झणझणीत याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता कोल्हापुरी खर्डा बनवताना त्याच्यामध्ये खोबरं वापरलं जात नाही, त्यामुळे संपूर्ण रेसिपीमध्ये कुठेही खोबऱ्याचा वापर केलेला नाही. आणि याच्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं सुद्धा घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेऊया.
खर्डा चिकन म्हणा किंवा मग ग्रीन चिकन, पूर्ण हिरवं चिकन असं हे तयार करणार आहोत. तर अशी एक फाईन पेस्ट याची मी तयार करून घेतली.
अगदी स्मूथ अशी याची पेस्ट तयार होते. आता खडे मसाले काय काय लागणार आहेत पाहूयात. 2 ते 3 तमालपत्र, 6 ते 7 लवंगा, थोडीशी दालचिनी, 2 मसाला वेलची, 1 चमचा जिरे, बदाम फूल घेतलेले 1 ते 2, त्यानंतर 8 ते 10 काळी मिरी, एक मोठ्या आकाराचा कांदा इथं मी बारीक चिरून घेतलेला आहे. छोट्या आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेतले तरी चालतात. तर आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये 4 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. आता चिकनची रेसिपी करतोय त्यामुळं थोडंसं तेल याच्यामध्ये जास्तीच वापरलं जातं. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये कांदा आपल्याला थोडासा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ झाला त्याच्यामध्ये घालूयात तमालपत्र, म्हणजे सगळे खडे मसाले आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत. जिरं, त्यानंतर काळी मिरी, त्यानंतर लवंगा, दालचिनीचे बघा 1 इंचाचे साधारणतः 1-2 तुकडे मी ते घेतलेले आहेत, मसाला वेलची आणि त्यानंतर असे सगळे खडे मसाले घातलं की हा कांदा या तेलावरती छान असा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा थोडासा भाजत आला की याच्यामध्ये घालायची हळद. आता हळद आपण चिकन मॅरिनेट करताना चिकनला लावलेली आहे त्यामुळे थोडीशी हळद घालायची. आता हे चिकन बनवताना थोडंसं मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे कसं होतं की चिकन शिजायला सुद्धा त्याला थोडीशी जागा मिळते. आता आपण सुरुवातीला जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती सगळी पेस्ट याच्यामध्ये घालायची आणि मस्त याला तेल सुटेपर्यंत मीडियम गॅसवरती चांगलं असं परतून घ्यायचं. छान असं या पेस्टला तेल सुटलं पाहिजे, इतकी छान ही पेस्ट या तेलामध्ये परतून घ्यायची. आता बघा त्याच भांड्यातलं थोडंसं पाणी मी याच्यामध्ये घातलं. थोडंसं वेळ देऊन हा मसाला भाजून घ्यायचा. एक 3 ते 4 मिनिटं हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर याच्यावरती घालूयात चिकनचा मसाला, कोणताही असेल तुमच्याकडे तो घालायचा आहे. साधारणतः 3 ते 4 चमचे. चिकन मॅरिनेट करताना सुद्धा आपण चिकन मसाला लावलेला आहे. आता कोणत्याही चिकन मसाल्याचे 10 वाले जे पॅकेट्स येतात तर त्याच्यापैकी 2 मी पॅकेट असे वापरलेले आहेत. मॅरिनेशनसाठी एक पॅकेट वापरलं आणि आता फोडणी घालून पेस्ट जेव्हा घातली तेव्हा एक पॅकेट वापरलं. तर आता छान असं हे चिकनसुद्धा मुरलेलं आहे. मस्त असं 2 ते 3 तासासाठी मी हे मॅरिनेट व्हायला ठेवलं होतं. गॅसची फ्लेम आता थोडीशी लो करायची आणि त्यामध्ये हे चिकन घालायचं, व्यवस्थितच हलवून घ्यायचं. आता दही घातलेलं आहे आपण याच्यामध्ये, त्यामुळे जसं जसं आपण याला परतत जाऊ तसं तसं दह्याचं सुद्धा याला पाणी सुटायला लागतं आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं हे पातळ होतं. आता वरून थोडंसं घालायचं आहे पाणी, गरज लागली तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, पण जसं परतत जाऊ तसं तसं दह्याचं पाणी याला सुटतच जातं. आता आहे त्या पाण्यामध्येच हे चिकन मस्त असं 30 ते 35 मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे.
झाकण ठेवून याला आता मी 30 ते 35 मिनिटं छान असं शिजवून घेणार. आता शिजायला ठेवून एक 20 मिनिटं झाली होती.
तर चिकन आता थोडंफार शिजायला बाकी आहे, चमच्याने आता चेक करून पाहूयात. पण याच्यामध्ये जो रस्सा आहे तो पातळ असा भरपूर आहे, तर आपल्याला हे थोडंसं कोरडं असं करायचं आहे. तर हे पहा, अगदी थोडंसं शिजायला बाकी आहे. तर आणखीन एक 10 मिनिटं याच्यातलं पाणी आटेपर्यंत हे आपण शिजवून घेऊयात. आता हे खर्डा चिकन म्हटलं की थोडंसं ते कोरडं असं येतं, जास्त त्याच्यामध्ये रस्सा ठेवला जात नाही. एक 35 मिनिटं छान असं हे चिकन शिजवून घेतलं, त्याच्यातला पूर्ण रस्सा आटवून घेतला आणि त्यानंतर तयार आहे खर्डा चिकन. झणझणीत आणि चमचमीत असं हे खर्डा चिकन बनवून तयार झालेलं आहे. त्यासोबत बनवलेला आहे कोल्हापूरचा फेमस तांबडा रस्सा. तांबड्या रश्श्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर Cook with Deepa and lifestyleला like, share आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.